नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते गुंजा झाडून घेत असते. तेव्हा ती म्हणत असते, साहेबा आता काय बी काळजी करू नका, हे काम मी अगदी मनापासून करते, त्यामुळे लवकरच तुम्हाला आणि मधू आईला दाखवेन मी स्वतःच्या पायावरती उभी राहिले म्हणून. तेव्हा आता तेवढ्यात लगेच बाहेर प्रिन्सिपल मॅडम येतात. त्या गुंजाला झाडून घेताना बघतात आणि गुंजाकडे येतात आणि विचारतात, तू कोण ग? तेव्हा गुंजा म्हणते, मी गुंजा वाडेकर, आजच आले ना, माझा पहिला दिवस आहे. तेव्हा आता मॅडम बोलतात, तुझी ओळख नाही करून दिली का सगळ्यांसमोर? तेव्हा गुंजा बोलते, नाही, आपलं आपलं काम करून घ्यायचं, आपल्याला कुठे जायचं तरी एकदा काम झालं ना म्हणजे बास, टेन्शन नाही. तेव्हा मॅडम बोलतात, तुला ना खरंच खूप हौस दिसते कामाची, चल बरं आतमध्ये, मी सगळ्यांशी तुझी ओळख करून देते. असे म्हणून आता प्रिन्सिपल मॅडम लगेच गुंजाला आतमध्ये घेऊन जातात. तेव्हा त्यांना गुंजा विचारते, पण मॅडम तुम्ही कोण आहात? तेव्हा प्रिन्सिपल मॅडम सांगतात, अगं मी प्रिन्सिपल आहे या कॉलेजची. तरी ते आतमध्ये मृण्मयी आणि दुसऱ्या मॅडम बसलेले असतात. त्या मॅडम मृण्मयीला विचारत असतात, मृण्मयी तुम्ही अजून हनीमूनला गेलेच नाही का? तेव्हा मृण्मयी तिच्यावर भडकते आणि म्हणते, तुला दुसरा कुठला विषय येत नाही आहे का? तेवढ्यात आता प्रिन्सिपल मॅडम गुंजाला घेऊन येताना मृण्मयी बघते. तेव्हा मृण्मयी म्हणते, या मॅडम कुठे भेटल्या हिला, आणि ही दरवेळेस डायरेक्ट मेन माणसाला कशी काय पकडते? त्यानंतर मग आता प्रिन्सिपल मॅडम सर्वांबरोबर गुंजाची ओळख करून देतात आणि गुंजाला सांगतात, तुला काही हवं असलं ना तू म्हस्केंना सांगत जा, मी लवकरच तुझी म्हस्केंबरोबर ओळख करून देते. तेव्हा मृण्मयी म्हणते, मॅम ही कुठे भेटली तुम्हाला? तेव्हा लगेच मॅडम सांगतात, खाली कचरा गोळा करत होती. आणि प्रधान मॅडम असं काय करता, आपल्याकडे कोणीही नोकरीला लागलं तरी आतमध्ये घेऊन यायचं असतं, त्याची ओळख करून द्यायची असते, तुम्हीच लावलं नाही हिला कामावरती, हिने सांगितलं मला. तेव्हा गुंजा बोलते, मॅडम कोणचं बी काम देवासारखं असतं, ते मनापासून करायचं असतं आणि ही सगळी देवडोंगरोबाचीच कृपा आहे, त्यामुळे कशाला ओळख तरी, आधी काम झालं म्हणजे बास. तेव्हा आता मॅडम म्हणतात, देवडोंगरोबा हा कुठला देवडोंगरोबा आहे? तेव्हा गुंजा म्हणते, आमच्या डोंगरवाडीचा, खूप पावतो बरं का. तेव्हा मॅडम म्हणतात, हो का, अगं म्हणजे तू डोंगरवाडीची आहे का? मागच्या वेळेस कबीर सरपोतदारबरोबर पेपरमध्ये मी तुझा फोटो बघितला होता, मस्त गाव आहे ना तुमचं. ए गुंजा तू आम्हाला मदत करशील का? तेव्हा गुंजा म्हणते, कसली मदत? तेव्हा मॅडम म्हणतात, आम्हाला ना एखादं असं वेगळं नाटक बसवायचं आहे डोंगरवाडीतल्या गावासारखं एकदम, तू सांगशील तसं मस्त बरं का. तेव्हा गुंजा म्हणते, होय होय मी नक्की मदत करीन. आता लगेच मॅडम बोलतात, चल मी म्हस्केंबरोबर तुझी ओळख करून देते. असे म्हणून आता प्रिन्सिपल मॅडम गुंजाला बाहेर घेऊन जातात. तेव्हा मृण्मयी म्हणते, हिला मी कामासाठी आणलंय आणि ही माझ्याच डोक्यावर बसली इथे. आता तर खरी मज्जा येणार आहे. तुला ना कसं धुळीस मिळवायचं ना हे मी चांगलंच बघते. मला नाटक शिकवते काय, आता बघच तू. त्यानंतर इथे कबीरला सारखं सारखं रणजितचं बोलणं आठवत असतं. त्याची नोकरी गेली, त्याच्या हातात सस्पेन्शन रणजितने लेटर दिल्यानंतर तो वाचल्यानंतर त्याला किती मोठा धक्का बसलेला असतो हे सगळं त्याला आठवत असतं. त्यानंतर इथे आता सर्वजण टेबलावरती जेवायला बसलेले असतात. तेव्हा काका गुंजाला बोलतात, गुंजा बैस ना तू जेवायला, आता तू नोकरीला लागली ना, पण नंतर तुझ्याकडे वेळ असेल नसेल जेव बरं चल. आता लगेच मृण्मयी उठते आणि गुंजाला कबीर शेजारी बसवते आणि म्हणते, हो हो जेव, तुझ्याशिवाय कुणाचाही घास घशाखाली उतरत नाही ना, बैस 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 इथे. तेव्हा आता गुंजा नको म्हणत असते. तेवढ्यात लगेच कविता म्हणते, आज ना मी मुलांना शाळेतून घेऊन येताना ना रानभाजी बघितली मस्त रस्त्याने, खूप छान होती, पण मी नाही आणली, मुलांना आवडत नाही ना. तेवढ्यात वहिनी बोलतात, अगं आणायची ना, रानभाज्या कधी कधी खाव्यात, हो की नाही ग मधू? तेव्हा लगेच मधू म्हणते हो. तेव्हा मृण्मयी म्हणते, रानावनातलं सगळंच खूप आवडतं ना, खूप छान असतं ना, मी पण असंच नाटक घेणार आहे रानावनातलं, कॉलेजमध्ये फ्लेक्सिबल आहे ना म्हणून. तेव्हा आता सर्व फॅमिलीला म बोलावलेलं आहे आणि कबीर आणि मी नाटकात भाग घेणार आहोत. तेव्हा रेशी म्हणते, मला खूप आवडतं नाटकात भाग घ्यायला, मला घेतील का गं तुमच्या नाटकात? आता लगेच सुबोध हसू लागतो आणि म्हणतो, तुला, अरे रे रे, तुला स्टेजवरती जमणारच नाही. तेव्हा वहिनी बोलतात, बाद झालं, कोणीही नाटकात भाग घेण्याची गरज नाही आहे, फक्त मृण्मयी आणि कबीर भाग घेतील. तेव्हा कबीर म्हणतो, नाही या काकू, मी नाही, प्लीज. तेव्हा आता लगेच कबीरचे बाबा बोलतात, कबीर कामातून कधी कधी वेळ काढला पाहिजे. तेव्हा मृण्मयी म्हणते, बरोबर आहे बाबा तुमचं, याला ना चांगलं दरडावून सांगा, माझं कधी ऐकतो का तो? तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी प्लीज, मला माझं वेगळं टेन्शन आहे, त्यामुळे गप्प बैस. तेव्हा मधू म्हणते, अरे टेन्शनचा उतारा म्हणून कधी कधी कराव्यात अशा गोष्टी. मग आता मृण्मयी लगेच आत्तूला म्हणते, अगं आत्तू, याला सांगून काही उपयोग नाही आहे. आता कबीरला खूप राग येतो. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी प्लीज माझ्या तक्रारी करणं बंद कर. वहिनी म्हणतात, काय रे, सगळं ठीक आहे ना, काय बिघडलंय का तुझं? तेव्हा कबीर म्हणतो, हो सगळं बिघडलंय. आता मात्र कबीरचं बोलणं ऐकून सगळे शांत होतात. तेव्हा मधू म्हणते, काय झालंय कबीर नक्की खरं सांग, काय झालंय बरं? मग आता कबीर सगळ्यांना सांगून टाकतो, मला सस्पेन्शन लेटर दिले, मला नोकरीवरून काढून टाकलंय, माझ्या कामावरती संशय घेतलाय, चौकशी बसवली, माझी मेहनत, इतक्या वर्षांचे कष्ट, करिअर सगळं पणाला लागलंय आणि मी काय नाटकात भाग घेऊ, नाटक करत बसू? तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर फक्त एवढंच ना, मग एवढं तरी काय, आपण माझ्या बाबांना सांगू, ते बोलून घेतील. तेव्हा कविता म्हणते, मृण्मयी तू इतक्या हलक्यात कसं घेऊ शकते हे सगळं, ही हलक्यात घेण्यासारखी गोष्ट नाही आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर हे सगळं सोड, तू नाटकात भाग घेशील ना, करशील ना नाटकात काम? तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, मृण्मयी काय बोलते, त्याची मनस्थिती बरी नाही आहे, तेव्हा मृण्मयी भडकते आणि लगेच म्हणते, मला ना कधीही काही बोलायचं असलं की कुणाची तरी मनस्थिती बिघडलेलीच असते. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी कशी आहे गं तू? अगं इथे माझं सगळं पणाला लागले, मी कमवलेलं नाव माझ्यावर शंका घेते आणि तू म्हणते जाऊ दे, तुला काहीच नाही वाटत. तेव्हा मृण्मयी म्हणते, कमॉन कबीर, बाकीच्यांच्या पण गोष्टी हँडल करायला शिक. मी काय आता कॉलेजमध्ये जाऊन सांगू का माझ्या नवऱ्याला कामावरून काढून टाकले, तुम्ही ना हे फ्लेक्सिबल नंतर ठेवा म्हणून. आणि हो कबीर, तू फेल झालाय, तुझ्या फेल्यूची शिक्षा तू मला का देतोय? असे म्हटल्यानंतर आता कबीरला खूपच राग येतो. तेव्हा कबीर लगेच मृण्मयीला बोलतो, म्हणजे तुझ्या लेखी मी फेल्यू आहे, मी फेल्यू आहे का? आता मृण्मयी मात्र काही बोलत नाही. कबीर रागातच बाहेर निघून जातो. तर आता लगेच सर्वजण त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र मृण्मयी काहीही म्हणत नाही. कबीर आता रागातच बाहेर गेल्यानंतर सर्वजण टेबलावरती जेवणावर उठून आतमध्ये जातात. तर सुबोधही हे सगळे बघत असतो. आता सर्वजण नाराज झालेले असतात. त्यानंतर गुंजा लगेच मनाशी म्हणते, तुमच्या मनात काय सुरू हे सगळं कळतंय साहेबा मला, पण म्हणून काय मृण्मयीताईंशी घालवायचा वेळ तुम्ही त्यांच्यापासून हिरावून नाही घेऊ शकत. त्यानंतर इथे बाहेर कबीरला सारखं सारखं रणजितचं ते बोलणं आठवत असतं, आजपासून तुला कामावर येता येणार नाही म्हणून. त्याला खूप राग आलेला असतो आणि मृण्मयी तर आधीच त्याला फेल्यू म्हणालेली असते. ते वाड्यात आता लगेच गुंजा तिथे येते आणि म्हणते, साहेबा. तेव्हा कबीर म्हणतो, ऐकलं ना मृण्मयी काय म्हणाली, ऐकलं ना, मला फेल्यू म्हणाली, अपयशी झालोय मी, म्हणजे एकाच दिवसात माझी सगळी मेहनत सगळं काही पाण्यात बुडाले, अपयशी ठरलोय आज मी. तेव्हा गुंजा बोलते, त्यांनी कुठे बघितली तुमची कामाची धडपड, तुमच्या अंगात कामाचं भूत आहे हे अजून त्यांना ठावच नाही. तुम्हाला तुमचं काम जीवापेक्षा मोलाचं आहे मला ठाव आहे, पण तुम्ही त्यांच्या परीक्षेत फेल झालाय साहेबा. तेव्हा कबीर म्हणतो, आता कुठली परीक्षा? तेव्हा आता गुंजा बोलते, मृण्मयी ताईचा नवरा म्हणून पास आहात का तुम्ही? ही काय चौकशी तुम्ही अशी सहज जिंकून जालो, पण संसाराचं काय? हे बघा, मृण्मयी ताईला पण वाटतं ना नवऱ्याबरोबर हसत खेळत राहावं, सुखदुःखात नवऱ्याबरोबर असावं. मग तेव्हा कबीर म्हणतो, पण मी काय त्या नाटकात भाग घेणार नाही आहे म्हणून, आणि मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नको गुंजा, तू कितीही सांगितलं तरी मी मृण्मयीबरोबर नाटकात भाग घेणार नाही आहे. असे म्हणून आता रागातच कबीर आतमध्ये निघून जातो. तेव्हा गुंजा म्हणत असते, साहेबा ऐका ना जरा, थांबा. पण मात्र कबीर काहीही न बोलता आतमध्ये निघून जातो. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी मधू कबीरला बोलावते. तर कबीर आल्यानंतर बघतो तर मधू कॅलेंडर बघत असते. तेव्हा कबीर म्हणतो, तुम्हाला बोलवलं काही? तेव्हा आता मधू म्हणते, हो, मृण्मयी गेली का, तिला कॉलेजमध्ये सोडून ये. कबीर म्हणतो, काय आता तिला सोडायला म्हणून जाऊ का? आधी वेगळं होतं, ऑफिसला जावं लागायचं मग सोडायचो. तेव्हा मधू म्हणते, अति नको करूस कबीर, घरात बसून राहण्यापेक्षा सोडू नये.
सॉरी, तुझ्या जखमेवरती मीठ चोळत नाहीये, पण ये तुला सोडून तू या सगळ्यातून सुखरूप बाहेर निघशील मला असं वाटतंय. तुझ्या प्रामाणिकपणावरती आणि कर्तृत्वावरती माझा विश्वास आहे कबीर, घाबरू नको. तेव्हा कबीर म्हणतो, पण तूच तर म्हणाली होती पुन्हा विश्वास ठेवणार नाहीये कधी तुझ्यावरती. तेव्हा मधू बोलते, रागात म्हणाले होती आणि आईला मुलाच्या डोळ्यात सगळं काही वाचता येतं, जा सोडून ये मृण्मयीला आणि हो तिच्या नाटकात भाग घे. तेव्हा कबीर म्हणतो, पण मला नाही घ्यायचा आहे नाटकात भाग. तेव्हा मधू म्हणते, भाग घे किंवा नको घेऊ असं नाही विचारत आहे, सांगते तुला डायरेक्ट भाग घे म्हणून. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये इथे कबीर कॉलेजमध्ये आलेला असतो. तेव्हा मृण्मयी आणि माया मिळून गुंजाला अद्दल घडवण्यासाठी नको नको ते काम सांगत असतात. मृण्मयी बोलते, जा दोन कॉपी घेऊन ये आमच्यासाठी. तेव्हा लगेच माया एक कागदाचा बोळा करते आणि गुंजासमोर फेकते आणि म्हणते, उचल आणि कचऱ्याच्या डब्यात टाक. आता हे सगळं कबीरने बघितलेलं असतं, त्यामुळे कबीरला आता त्या दोघींचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा माया म्हणते, आता हिला अशी टॉर्चर करायचं ना की सरपोतदारांचं घर सोडून कायमचं निघून गेली पाहिजे. आणि आता त्या दोघीही एकमेकींबरोबर जोरजोरात हसू लागतात. तेव्हा कबीर म्हणतो, सगळं माझ्यामुळेच घडतंय, माझ्यामुळे गुंजाला हे सगळं सहन करावं लागतंय, त्यामुळे आता मलाच गुंजासाठी योग्य तो निर्णय घ्यावा लागेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.